नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. त्या ताई सांगतात की स्वामी माझ्या आयुष्यात आल्यापासून खूप काही म्हणजे माझं आयुष्यच बदलून गेलं. माझा जेव्हा प्रश्न सुटत नव्हता, प्रश्न असा होता की माझ्या मुलाला म्हणजे तो अभ्यास करायचा पण त्याच्या काहीच लक्षात राहत नव्हतं आणि अक्षरशः त्याचा जो म्हणजे दहावीचा जो पेपर झाले होते त्याच्या अगोदर आपली जी प्रॅक्टिकल एक्झाम असते किंवा जी एक प्रॅक्टिस एक्झाम म्हणून आपण घेतो बोर्डाच्या एक्झामच्या अगोदर, त्याच्यामध्ये त्याला 45 मार्क्स होते, 45 मार्क्स होते. तर ताईंना खूप काळजी वाटली की आता याचा बोर्डाचे पेपर पण निघतायत की नाही काय. पण तोच संकल्प स्वामींपुढे केला, म्हणजे स्वामींपुढे प्रार्थना केली त्या ताईंनी की काही होऊ द्या पण माझ्या मुलाला म्हणजे सगळे तर पेपर सुटू द्या सुटू द्या, पण चांगले मार्क्स पण पडू द्या. स्वामींनी असं काही दिलं, असं काही दिलं त्या ताईंना फळ की तुम्ही ते ऐकून खूप थक्क व्हाल, म्हणजे तुम्हाला सुद्धा आश्चर्य वाटेल की स्वामींची लीला किती अगाध आहे. तर त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग ताईंच्या अनुभवाला आपण सुरुवात करूया. ताई सांगतात की तुम्ही म्हणजे जो नवीन स्वामी सेवेकरी असतो ना त्याला असं वाटतं की खरंच कुठे काय स्वामी असतात, कुठे सेवा केल्याने कोणाचं भलं झालेलं आहे किंवा सेवा करून कुठे प्रश्न सुटतात का, असं काही नसतं म्हणून. पण मी हे नवीन स्वामी सेवेकरांना एकच सांगते की तुम्ही स्वामींच्या सेवेत जर आलात तर तुमचे प्रश्न 100% सुटल्याशिवाय राहणार नाहीत. तर त्या ताई सांगतात की माझ्या अनुभवातून मी सांगते, मी पहिल्यापासून खूप धार्मिक आहे, खूप म्हणजे की मी 7वी 8वीला असल्यापासून शंकराची खूप म्हणजे खूप सेवा करायची. मला असं वाटायचं की मी किती सेवा करू आणि काय, म्हणजे म्हणतात ना आपल्याला एखाद्या देवाविषयी खूप अट्रॅक्शन असतं किंवा जर त्यांनी महादेवाची पिंड बघितली किंवा महादेवाची सिरियल जरी लागली तरी त्या ताई खूप म्हणजे मन लावून बघायच्या, म्हणजे आवडीने बघायच्या आणि आवडीने सेवा करायच्या आणि ते तेव्हापासून सोमवार धरायच्या. असं करता करता त्यांचं शिक्षणही पूर्ण झालं, ग्रॅज्युएशन झालं आणि त्यांना असं काहीतरी म्हणजे तिथे त्यांच्या शेजारी एक स्वामींचं केंद्र होतं, तर स्वामींच्या त्या केंद्रात जायच्या. म्हणजे त्यांना सांगितलं की इथे सगळे प्रश्न सुटतात म्हणून, म्हणजे स्वामींच्या केंद्रामध्ये गेलं, आपला प्रश्न त्या सेवेकऱ्यांना सांगितला किंवा स्वामींना जरी तुम्ही प्रार्थना केली तरी पण स्वामी आपला प्रश्न सोडवतात. मग ताईंना अशीच एक अडचण होती आणि ताईंनी स्वामींसमोर त्यांचा प्रश्न मांडला, स्वामींसमोर प्रश्न मांडला, स्वामींना प्रार्थना केली आणि काय चमत्कार व्हावा की स्वामींनी इतकं त्या ताईंना भरभरून दिलं ना, इतकं भरभरून दिलं. त्याच्यानंतर ताईंचा स्वामींवरती इतका विश्वास बसला की ताई म्हणल्या की स्वामी पण शंकराचंच रूप आहे, महादेवाचं रूप आहे, दत्तांचं रूप आहे, त्याच्यानंतर आपली आई भगवती आहे, तुळजाभवानी, तेही त्यांचंच रूप आहे, सगळ्या देवांचं रूप आपले स्वामी महाराज आहेत. मग ताई तेव्हापासून त्या ताई सगळं काही स्वामींना मानायला लागल्या आणि स्वामींची सेवा करायला लागल्या.
त्याच्यानंतर ताईंचं लग्न झालं आणि लग्न पण अशा मुलासोबत झालं की ते ताईंचे जे मिस्टर आहेत ते एका शब्दाने सुद्धा म्हणत नाहीत की तू एवढं देवदेव का करते किंवा का सेवा करते, काय काही नाही. इतके शांत स्वभावाचे आणि इतके समजून घेणारे आहेत ना, अक्षरशः तुम्हाला त्यांचा ताई म्हणतात की माझा मी अनुभव सांगते. जेव्हा आपण एखादी सेवा संकल्पयुक्त सेवा करत असतो तेव्हा काही खूप नियम आणि अटी असतात, खूप काही नसतं पण काही नियम पाळायचे असतात जे की पती पत्नीमध्ये असतात किंवा घरामध्ये असतात. तर आता घरामध्ये जर मांसाहार असला तर एकतर त्यांच्या घरामध्ये कोणी मांसाहार करतच नाही आणि दुसरी गोष्ट जर तुम्हाला एखादी गोष्ट संकल्पयुक्त किंवा एखादी सेवा संकल्पयुक्त करायची आहे, समजा गुरुचरित्राचं पारायण करायचंय तर 7 दिवस तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं असतं. तर त्या ताई सांगतात की आजच्या ह्याच्यामध्ये काही म्हणजे पती असे असतात की ते ब्रह्मचर्याचं उल्लंघन करतात, म्हणजे ते ऐकत नाहीत. पण माझे पती असे आहेत की मी त्यांना जर म्हटलं की 7 दिवस असे असे नियम पाळायचेत तर ते कटाक्षाने म्हणजे माझ्यापेक्षा ते जास्त नियम पाळतात. म्हणजे थोडक्यात काय तर सगळ्या गोष्टी सगळ्या म्हणजे कुठल्याच गोष्टीला ताईंना ते अडवत नाहीत किंवा ताईंच्या कामामध्ये ते अडथळा आणत नाहीत, ताईंना आडवे येत नाहीत किंवा ताईंना असे बोलत नाहीत की तू अशीच का करते, तशीच का करते, तुम्हाला हे असंच का म्हणली, असं काहीही नाही. इतके छान स्वभावाचे मिळाले कारण त्या अगोदर ताईंनी महादेवाची सेवा केली होती आणि अर्थातच त्या स्वामी सेवेत सुद्धा होत्या. आणि खरंच ताई खूप भाग्यवान आहेत की त्यांना तसा म्हणजे त्यांचे पती मिळाले आणि तशा स्वभावाचा पती मिळणं हे खरंच खूप मोठी गोष्ट आहे. त्याच्यानंतर ताईंना खूप दिवस झालं, 2 वर्ष झाले, 3 वर्ष झाले तरी मूलबाळ होत नव्हतं, म्हणजे राहतच नव्हतं आणि इकून तिकून राहिलं. मुलगा म्हणजे त्यांना गर्भ राहिला, प्रेग्नंट राहिल्या त्या, तर मुलगा झाला. आणि तो मुलगा पण इतका म्हणजे म्हणजे जेव्हा त्या पोटात जेव्हा तो मुलगा पोटात होता तेव्हा सुद्धा ताई स्वामींची सेवा करायच्या आणि ती सेवा करत असताना म्हणजे तो मुलगा झाला, तो पण एक स्वामी प्रसादच म्हणावा लागेल, स्वामी प्रसादच आहे तो पण. आणि त्याच्यानंतरही तो पण एक म्हणजे असं म्हणतात ना, एक अल्लड टाईप असतो तसा तो म्हणजे आता मोठा झालेला आहे पण एक अल्लड टाईप वागतो. पण अर्थातच तो स्वामींचा प्रसाद असल्यामुळे त्यांना काही चिंता नाहीये. असं करता करता मुलगा 10वीला गेला. 10वीला गेल्याच्या नंतर जे म्हणजे त्याचं काही झालं तरी लक्षातच राहत नव्हतं, काही होऊ द्या म्हणजे किती पण अभ्यास करू द्या त्याच्या काहीच लक्षात राहत नव्हतं. जे आता त्यांनी 10वीचे पेपरला 10वीचा बनल्यावरती मुलं खूप मन लावून अभ्यास करतात, आपल्याला टॉपर यायचे अशा तऱ्हेने ते खूप अभ्यास करायचा. पण त्याच्या काही तो एक्झामला गेला की सगळं विसरून जायचा, त्याला काय करतोय ते काहीच कळत नव्हतं.
मग त्यांना टेन्शन यायचं की बाबा हा पुढे कसा शिकेल, कसं तर म्हणजे त्याचं फ्युचर काय असेल, त्याला जर आत्ताच नाही मार्क्स पडले तर त्याला पुढे ऍडमिशन मिळेल का, किंवा असे बरेच निगेटिव्ह प्रश्न ताईंच्या मनामध्ये यायला लागले. आणि अर्थातच त्याची जी बोर्डाची प्रॅक्टिस एक्झाम आपण 2 महिने अगोदर घेतो त्या एक्झाम मध्ये त्याला खूप कमी मार्क्स पडले. इतके कमी मार्क्स की अक्षरशः पासिंगचा त्यांना टेन्शन आलं होतं. त्याला 45 मार्क्स पडले, 45 मार्क्स पडले 100 पैकी, म्हणजे ते टक्केवारी म्हणतो ना ते 45 पडले. आणि ताईंना खूप टेन्शन आलं की बाबा आज 45 मार्क्स जर पोराला पडते तर त्याचं डोकं काय चालतंय, पुढे तो करिअर कसं करणार आहे. तर ताई स्वामींच्या केंद्रात गेल्या, ते ताईंच्या शेजारी स्वामींचं केंद्र आहे, त्या केंद्रात गेल्या, स्वामींना प्रार्थना केली की स्वामी काही करा, काही करा, पण माझ्या मुलाचे मार्क्स आणि माझ्या मुलाचा जो काही अभ्यास आहे तो लक्षात राहिला पाहिजे आणि माझ्या मुलाला चांगले मार्क्स पडू द्या, एवढी प्रार्थना केली. मुलाला चांगले मार्क्स पडू द्या, मी जमेल तशी तुमची सेवा करेल आणि जोपर्यंत मला घडेल तोपर्यंत मी गुरुवारचा उपवास करेल, असं त्या ताईंनी स्वामींना सांगितलं. आणि नारळ खडीसाखर प्रसाद म्हणजे नारळ खडीसाखर ठेवली, स्वामींना प्रार्थना केली आणि ताई घरी आल्या. काय आणि त्याच्या 2 महिन्यातच त्याची बोर्डाची एक्झाम सुरू झाली. बोर्डाची एक्झाम सुरू झाली, तो अभ्यास करायचा आणि पेपरला जायचा, अभ्यास करायचा, पेपरला जायचा. पेपरला गेल्याच्या नंतर ताई पेपरला गेल्यावरती त्याला जेवढं येतं तेवढं तो लिहायचा. त्याच्यानंतर पेपरहून आल्यावरती ताई विचारायचे की बाबा पेपर कसा गेला, तुला कसं वाटलं? तो म्हणायचा खूप छान गेला. मग ताईंना खूप बरं वाटायचं की बाबा स्वामींनी आपली प्रार्थना ऐकली. त्याच्यानंतर एक्झाम झाल्या, सगळं व्यवस्थित झालं, रिझल्टचा दिवस आला, रिझल्ट लागला. ताईंना वाटायचं की बाबा ह्याला आता जसे प्रॅक्टिस एक्झामला पडले तसे एवढे जर कमी मार्क्स पडले तर याचं फ्युचर काय असणार आहे. तर रिझल्ट लागला आणि रिझल्ट पण नेमकं गुरुवारीच लागला. तर त्या रिझल्टमध्ये ताईंना अनपेक्षित असे त्याला मार्क्स मिळालेले होते. जवळजवळ त्याला 85 मार्क्स होते. म्हणजे जे पर्सेंटेज म्हणतो ना 100 पैकी, ते 100 पैकी त्याला 85% होते, 85 दहावीला. मग ताई इतक्या खुश झाल्या, इतक्या खुश झाल्या की ताईंनी त्या पर्सेंटेजची अपेक्षा पण केली नव्हती. तुम्ही विचार करा, ज्याला 45 मार्क्स पडलेले होते प्रॅक्टिसमध्ये तो 85% जाईल हे त्या ताईंनी अपेक्षा सुद्धा केली नव्हती. म्हणजे जो 45% पडणारा आहे तो त्याला 50 किंवा सॉरी 70 पर्यंत जाईल असं त्यांना वाटायचं. पण एकदमच 80च्या पुढे जाऊन सगळ्याच विषयामध्ये चांगले मार्क्स मिळतील ही ताईंची अपेक्षा नव्हती. पण बघा, स्वामींनी त्याची परीक्षा बघितली आणि स्वामींनी ताईंची प्रार्थना ऐकली. म्हणजे जो मुलगा इतका मठ्ठ होता, त्याच्या काहीच लक्षात राहत नव्हतं किंवा तो किती अभ्यास करू द्या त्याचं ग्रोथच होत नव्हती किंवा त्याचे मार्क्स वाढत नव्हते, ते स्वामींनी त्याला इतकं भरभरून दिलं, इतकं भरभरून दिलं की ताईंनी त्याची अपेक्षा पण केली नव्हती. ताईंच्या अक्षरशः हा अनुभव सांगताना डोळ्यात पाणी येत होतं आणि त्या स्वामींपुढे जाऊन इतक्या रडल्या, रिझल्ट लागल्या दिवशी इतक्या रडल्या की अक्षरशः स्वामींना बोलल्या की खरंच स्वामी तुमची लीला अगाध आहे. खरंच म्हणजे तुमच्या पुढे जो कोणी भक्त एकदम अनन्य भावाने तुम्हाला शरण येतो, मनापासून शरण येतो ना, त्याचा तुम्ही उद्धार नक्कीच करता, याची प्रचिती, याचा अनुभव मला आला स्वामी, अशा मनात त्या बोलल्या आणि खूप म्हणजे खूप रडल्या. त्यांचे स्वामींचे आभार मानले, कृतज्ञता व्यक्त केली की स्वामी मला जे अपेक्षित नव्हतं ते फळ तुम्ही मला दिलं. आणि खरंच स्वामींचे म्हणजे शब्दात बोलावं तितके आभार कमीच आहेत. खरंच स्वामींची लीला इतकी अगाध आहे ना, इतकी अगाध आहे. त्या ताई सांगतात की खरंच स्वामींनी माझ्या आयुष्यामध्ये मला खूप काही अनुभव दिले, पण हा माझ्या मुलासाठी सगळ्यात मोठा अनुभव होता आणि मला तो एकुलता एक मुलगा आहे. कारण मी तिथून पुढे दुसरा चान्स घ्यायचा खूप प्रयत्न केला पण मला ते राहतच नव्हतं. मग कदाचित माझ्या नशिबात हा एकुलता एकच मुलगा असेल म्हणून मी तो विषय परत सोडून दिला आणि जे काही आहे ते सगळं मी त्याला मानते. आणि जर त्याच्या बाबतीत असं काही झालं तर ताईंना खूप टेन्शन येतं. मग ते सगळं काही स्वामींना सांगतात आणि स्वामी बरोबर त्या ताईंचं सगळं ऐकतात, प्रार्थना ऐकतात आणि अगदी तसंच घडतं. म्हणून त्या ताई सांगतात की आपण जेव्हा स्वामींची सेवा करतो तेव्हा मनामध्ये कसलीही म्हणजे कसली शंका तुम्ही ठेवू नका, मनामध्ये कसलाही संकोच ठेवू नका. तुम्ही तुमच्या मनामध्ये कसलीही शंका ठेवू नका, मनामध्ये कसलाही संकोच ठेवू नका. सगळं काही स्वामी व्यवस्थित करतील, सगळं काही व्यवस्थित करतात. फक्त तुम्ही मनापासून स्वामींना शरण जा, स्वामींची सेवा करा आणि जो कोणी दुःखात असेल किंवा संकटात असेल त्यांना तुम्ही स्वामींच्या सेवेचा मार्ग समजावून सांगा. स्वामी नक्की तुमचा प्रश्न सोडवल्याशिवाय राहणार नाहीत, हे तितकंच खरं आहे.
तर ह्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.